बया बेबी ताई लईच भारी आपल्या गावची यात्रा आहे ग. आणि चल जरा काहीतरी घेऊ. बया हे कितीला ग?
तीसला.
सुंदर आहे ना ग? बया सगळ्यात लई सुंदर आहे ग. आणि अं, तिकडं का ते काय आहे ग? अन आणि ते काय ते ते काय ते चांगले बाई चांगले. बया काय अं, नको नाही तर राहू दे. बया जाते परत येते घ्यायला. बया चांगले. बया माझ्या पप्प्याच्या बापाला लई जिलाबी आवडते आणि जिलाबीच घेते जरा एक दोन किलो. ए जिलाबी वाल्या जरा एक दोन किलो जिलाबी वाढ रे
बरं बरं मावशी,
आणि चांगली जरा गोड कर, माझ्या पप्प्याच्या बापाला लई आवडत.
लय गोड आहे.
हा आणि एक बघू बरं खायला द्या.
ये रे.
भया लय गोड आहे पण नाही मशरीपेक्षा गोड नाही. ओ मामा कसे आहे तो भजी?
साठ रुपये
एक घेऊ का बघू का? आणि हे कसं आहे?
चाळीस रुपये.
एक घेते परत येते तिकडून.
बरं बरं.
बया लय खाऊन खाऊन आता माझं पोट भरले. आता जरा एक गारी गार खाल्ली किंवा गोळा खाल्ला ना तर बघ बया यात्राच झाली माझी. आता काय करा. ए पोरा अरे इकडे ये. आणि तुझ्या मायने तुला पैसे दिलेत का? हा मग चल जरा गोळा खाऊ आपण. हो दोन गोळे द्या. आणि तुझ्या मायने पैसे दिलेत ना, कुठे ते आण माझ्याकडं. आणि गोळा खाशील ना? बरं बरं भैया दो. भैया लईच थंड थंड आहे धर. आणि हे घे भैया आणि खा. आणि तो मायला सांगू नको आपण मला दिले तू पैसे, आपण आईस्क्रीम खाल्ली गोळा खाल्ला सांगू नको बरं का. आणि खा. आणि चांगला आहे का? चांगला आहे चांगला आहे का? खा. धर हे पैसे ठेव. बाया यात्रेत गोळा खाल्ला नाही मग मजाच नाही बाई काही. गोळ्याची तर लयच मजा, लय चांगलं आहे.
मम्मीला नाही म्हटलं यांना.
काय म्हणता दादा?
मम्मीला
माय मम्मी काय आली नाही यात्रेला यावेळी.
नाही.
आता मलाच भरा तुम्ही बांगड्या, जरा चांगलेच दाखवा. माझा पप्प्याचा बाप खुश झाला पाहिजे बाई मला बघून. अरे वा. <laughs> बस.
बांगड्यावरती खुश होत आहे का?
हा.
हो बघा, ही बी चांगली क्वालिटी आहे. कशी आहे?
अहो हे आता हे काय मी काय तरुण राहिले का आता? हे मला जरा बांगडेच दाखवा, हे असं काही नका दाखवू जरा. तसं हे चांगलं आहे,
अशा तू का
त्या दाखवा बरं त्या.
कोणत्या अशा दाखवू का?
आ तशा नको, त्या दुसऱ्या दाखवा.
अशा
हा बघू बरं बया. हा या छान आहेत,
अजून कलर आहे, दाखवू का?
कलर दाखवा.
अशा घ्या ना, चांगल्या डायमंडच्या बांगड्या.
तशा आणि नको नको हिरव्याच दाखव बाबा,
हा हिरव्यामध्ये दाखवू का? याच्यातल्या दाखवू का? भारीतल्या.
भारीतल्या दाखव, भारीतल्या.
हा बघा, डायमंड वाले, डायमंड वाले.
हा भारी आहे बाया,
अजून कोणता कलर तू?
हिरवाच दे मग काय, हिरवाच दे बाबा.
हिरवा.
आता माझ्या मड्याला हिरवाच कलर.
हे बघा हिरव्या
बया लय सुंदर आहे. छान.
कुठल्या बांगड्या बघा, मस्त.
हा हा हेच द्या.
शंभर रुपये झाले, शंभर पैसे.
आ, दिले ना बाबा पैसे, आणि दिले ना इथंच ठेवलेले.
अहो पैसे द्या ना. हा कुठे पैसे दिले अजून?
आ तू माझ्या संग भांडू नको बर का, माझ्यासारखं वाईट.
नाही नाही, पैसे द्या पैसे.
दिलेत मी पैसे.
नुसतं फुकट फुकट घेऊन द्या, पैसे द्या.
अहो पैसे दिले मी इथं ठेवलेले.
कवा दिले पैसे? द्या शंभर रुपये द्या.
तू काय असं नाही ऐकायचा, तुला सांगते पैसे दिले तर, तुला सांगते पैसे दिलेत.
कुठे दिले पैसे? अहो सगळं काय फुकट घेऊन जाणार का?
माझ्या नादी नको लागू, नाही तर मी बी नावाची जयाबाई नाही.
हा हा जावा जावा.
अख्खं अख्खं दुकान तो फेकून देईन.
हा हा जावा जावा. हा बाई जा, नको तू जा. ने नसतं तसंच ने. कुछ नहीं है बार खाने का पीने का उसका उसका वो कुठे गेले ते चिकन थाली निकालने का और शादी की मेकअप का.
या हे दहा रुपयाला आहे, तीस रुपयाला आहे.
ओ भैया ते कोण आहे हो तुम्हाला आवाज देते?
हा बोला ना.
बघा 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 जरा तिकडं तिकडं.
हो ना, अ कोण?
हा भैया ह्या वर्षीची यात्रा तर लईच भारी झाली, मला लय आवडली ह्या वर्षीची यात्रा. आणि लईच खरेदी केली बाई, आणि लईच भारी यात्रा झाली. हम्म.